नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपण चाललेलो आहोत सासवडला. तर आत्ता सध्या आपण आहोत दिवे घाटामध्ये. तर दिवे घाटामध्ये आपण घाट जिथे संपतो तिथं खूप छान असा सेल्फी पॉईंट आहे. त्यानंतर तुम्ही इथं शूट करू शकता. खूप छान असं आहे, तुम्ही बघू शकता इकडं व्ह्यू खूप छान असा आहे इथला. आणि आत्ता जरी इथं तुम्हाला काही हिरवगार दिसत नसेल, पावसाळ्यामध्ये इथला व्ह्यू खूप सुंदर असा होतो. हे समोर जे दिसतंय तो मस्तानी तलाव आहे, बघू शकता तुम्ही. पेशवेकालीन असा आहे तो. तर तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही नक्की इकडे भेट देऊ शकता. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला दिसणार आहे विठ्ठलाची भव्य अशी मूर्ती, खूप सुंदर अशी. आणि तिथं सुद्धा तुम्हाला वरपर्यंत मूर्तीपर्यंत जाता येणार आहे. आणि त्यानंतर आम्ही चाललेलो होतो नाश्ता करण्यासाठी. जोगेश्वरी मिसळ आणि भेट, मस्त तर्रीदार झणझणीत मिसळ आणि चटपटीत अशी भेळ आपण टेस्ट करणार आहोत. तर आता इथून गेल्यानंतर थोडासा खराब रस्ता आहे. ज्या झेंडेवाडी येथे हे जे मिसळ हाऊस आहे ते आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता त्यांचं पार्किंगला सुद्धा भरपूर असं प्रशस्त पार्किंग आहे इथं. आणि जस्ट शॉप ओपन झाल्या झाल्याची ही गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. तर या जोगेश्वरी मिसळला कायम भरपूर गर्दी असती. आणि आता पुढचं व्हिडिओमध्ये काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की बघा.
नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत, तुम्ही इकडे बघू शकता वरती जोगेश्वरी मिसळ. तर याचा ऍड्रेस मी डिटेल तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलाच आहे, तरी सुद्धा मी सांगते. हडपसरकडून सासवडकडे जाताना हे झेंडेवाडी येथे हे मिसळ हाऊस आहे आणि एकदम ऑथेंटिक टेस्ट अशी आहे, पारंपरिक मसाल्यांपासून बनवलेली आहे.
राईट साईडला
आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण आता आतमध्ये जाऊया.
इकडे बघू शकताय, सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान आम्ही गेलो होतो. भरपूर अशी गर्दी आहे. बरेच जण या बाजूला ट्रेकिंगसाठी वगैरे येतात, संडेला फिरण्यासाठी किंवा जेजुरी गडावरती जाण्यासाठी येतात. तर ते नाश्ता करण्यासाठी या जोगेश्वरीला नक्की भेट देतात.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण तुम्ही पाहिलंच आहे जोगेश्वरी मिसळ झेंडेवाडी येथे आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. खूप छान अशी टेस्ट आहे मिसळची. तर आता आपण सरांसोबत आहोत, सरांकडून आपण आता विचारून घेतोय आपलं हे जे मिसळ हाऊस आहे तर हे किती वर्षापासून आहे आणि याच्या ब्रांच वगैरे किंवा काय काय म्हणजे कोणत्या प्रकारच्या मिसळ आपल्या इथे मिळतात?
नमस्ते, माझं नाव नितीन बदे. मी अगोदर जॉब करायचो. हा माझा मित्र महेश खेडेकर, हे माझे मोठे बंधू निलेश बदे, हे आमचे जवळचे सहकारी आहेत. ठीक आहे. तर आम्ही गेली 2 वर्ष झाले इथं आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. याच्या अगोदर आम्ही जॉब करायचो.
पुण्यामध्ये सेल्स टीममध्ये आम्ही जॉईन होतो. त्यानंतर इथं बिझनेस स्टार्ट करून आम्हाला आता 2 वर्ष झाले. 2 वर्षामध्ये आम्हाला इथं कस्टमरने एवढा भारी रिस्पॉन्स दिला की आपली केसनंद गावची जी फेमस मिसळ आहे जोगेश्वरी मिसळ, त्या म्हणजे थोडक्यात व्हेजमध्ये नॉनव्हेज खातो आपण असं फील येतं.
बरोबर.
हे आम्ही इथं कस्टमरला सर्व्हिस द्यायला लागलो गेली 2 वर्ष झालं. 2 वर्षामध्ये आम्हाला बिझनेस डेव्हलपमेंट काय आहे याचं नॉलेज भेटलं. जोगेश्वरी मिसळचे ओनर आहेत सचिन शेठ हरगुडे आणि नितीन शेठ हरगुडे. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे चालू केलं व्यवसाय.
नाही, खूपच छान, म्हणजे टेस्ट एकदम छान. आम्ही स्वतः सुद्धा बऱ्याच वर्षापासून, म्हणजे आम्ही एकदम फॅन आहे या जोगेश्वरी मिसळच्या. आम्ही दुसरी मिसळ कोणतीच खात नाही. आणि अजून दुसरं काही सांगू शकता की म्हणजे स्पेशल असं काय?
आणि मेन स्पेशली काही सांगायचं झालं तर जे ओनर आहेत सचिन शेठ हरगुडे, तर यांचं स्वतः सगळ्या जेवढ्या काही आता ब्रांचेस झालेले आहेत, 150 ते 200 ब्रांचेस झालेले आहेत, सगळ्या पर्सनली स्वतःच त्यांचं अटॅचमेंट आहे प्रत्येक शाखेवरती.
ओके, ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे स्वतः फक्त ब्रांच काढून बाजूला नाही, तर त्यांनी स्वतः ते लक्ष घालतात प्रत्येक ब्रांच मध्ये.
नाही, नाही. हो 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 आणि त्यांचं मार्गदर्शन म्हणजे आम्हाला एकदम साफसफाईपासून ते कस्टमरशी बोलायचं कसं इथपर्यंत त्यांनी आम्हाला सगळं काही शिकवलं.
नाही, बरोबर आहे. ते तर महत्वाचं आहे. कस्टमर गेलं नाही पाहिजे, कस्टमर नाराज नाही झालं पाहिजे. आणि मेन म्हणजे साफसफाई असेल तर कस्टमर नक्कीच टिकून राहणार आहे इथं. तर खूप छान सरांनी आपल्याला हा जो सगळी माहिती दिलेली आहे आपल्या जोगेश्वरी मिसळची. तर तुम्हाला जर टेस्ट करायची असेल जोगेश्वरी मिसळ तर नक्की तुम्ही कोणत्याही ब्रांचला तर जाताल, पण पुण्यामध्ये जर असताल तर पुणे सासवड रोडला आपण दिवे घाट जो आहे तो पास केल्यानंतर लगेच राईट साईडला जोगेश्वरी मिसळचा खूप मोठा बोर्ड आहे आणि खूप मोठं असं यांचं मिसळ हाऊस आहे. तर नक्की तुम्ही या मिसळ हाऊसला भेट द्या. सर, आणि आपल्या इथं ज्या मिसळ आहेत तर मिसळचे प्रकार कोणते कोणते आणि भेळ वगैरेच आहे मी पाहिले तर काय काय आहे, म्हणजे काय काय मिळतं आपल्याला?
साधी दही मिसळ भेटते, स्पेशल मिसळ आहे, मटकी मिसळ.
ओके, हे तिन्ही मिळतं आपल्या इथं. आणि त्याच्याशिवाय मठ्ठा आणि ताक वगैरे? ओके ओके, ठीक आहे. Thank you so much sir. आपण आता थोडक्यात सगळ्यांचे रिव्ह्यू पाहतो आहोत. आता जे इथं आलेले आहेत मिसळ वगैरे खाण्यासाठी तर त्यांचे खूप छान रिव्ह्यू आहेत, तर आता आपण ते पाहूयात. चला. नमस्ते काका. काका, तुम्हाला या हॉटेलमध्ये आपल्या जोगेश्वरी मिसळमध्ये तुम्ही आता जे दिसतंय मला स्पेशल थाळी घेतलेली आहे मिसळची, त्यानंतर भेळ घेतलेली आहे, तर टेस्ट वगैरे तुम्हाला कशी वाटली या हॉटेलची?
आम्ही सासवडवरून आलो आणि खास म्हणजे मिसळ खाण्यासाठी या ठिकाणी आलो.
तर आता दोन्ही टेस्ट करावं म्हटलं, एक भेळ आणि एक दुसरी मिसळ, म्हणजे दोघांना एक अल्टरनेटिव्ह खाता येईल म्हणून. ते टेस्ट खूपच चांगली आहे. मिसळची पण टेस्ट एकदम बेस्ट आहे. थोडीशी स्पायसी आहे पण चांगली आहे. त्याच्याबरोबर दिलेल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण इम्पॉर्टंट आहेत आणि मस्त वाटलं खाताना.
छान वाटलं.
खूप छान.
ओके, जर रिव्ह्यू द्यायचे असतील तर तुम्ही किती देऊ शकताल स्टार?
किती पैकी?
5 पैकी किती स्टार देऊ शकताल तुम्ही?
5 पैकी 4.5.
ओके.
ऑलमोस्ट 5.
मस्तच. Thank you so much.
इकडे मटकी भेळचं पार्सलसुद्धा अशा प्रकारे मिळतं. त्यानंतर फरसाण मिळतो जो मिसळसाठी लागतो तो. आणि यांचं नंतर मी किचनला भेट दिली. सरांनी मला किचनला भेट देण्यासाठी म्हणजे परमिशन दिली, हे खरंच खूप छान, कारण बऱ्याच ठिकाणी किचनमध्ये आपल्याला जाऊन देत नाहीत. आणि इकडे बघू शकता स्वच्छतासुद्धा खूप छान आहे. फ्रेश असे तिथं पाव वगैरे आले होते. त्यानंतर त्यांचा फरसाण जो आहे तो एकदम फ्रेश आहे. आणि इकडे मस्त झणझणीत अशी खूप छान अशी तर्री बघू शकता तुम्ही मिसळची. आणि त्यांची सकाळी नाश्त्याची म्हणजे गर्दी झाली होती, त्याच्यामुळे त्यांची खूप घाई चालली होती सगळ्यांना प्लेटिंग करून देण्यासाठी मिसळचं. बघू शकता तुम्ही इकडे खूप छान प्रकारे ते आणि पूर्ण पाव वगैरे सुद्धा भाजून वगैरे देतात पाव ते पूर्ण असं तसेच पाव देत नाहीत बिलकुल. त्याच्यामुळे पावची जी टेस्ट आहे ती खूप छान अशी लागते एकदम. इकडे बघू शकता तुम्ही. आणि त्यांचं किचन खरंच एकदम स्वच्छ असं, बिलकुल काहीच म्हणजे बोलायला जागाच नाही की ते किचन चांगलं नाही किंवा स्वच्छ नाही आहे म्हणून. आणि त्यानंतर आम्हाला त्यांनी दिलं नाश्त्यासाठी, तर खूप छान अशी मिसळ आहे ही, बघू शकता स्पेशल अशी आहे ही. त्याच्यामध्ये आपल्याला स्वीट मिळणार आहे, त्याचबरोबर बुंदी, शेव, पापडी यासारखं सगळं किंवा मटकी, दही आणि मस्त झणझणीत असा छान तर्रीदार असा रस्सा. त्यानंतर इकडे मी घेतलेला आहे ताक घेतलेला आहे आणि मस्त भाजलेले असे पाव आहेत. आपल्याला स्वीट त्याच्यामध्ये असतंच. आणि अजून बघू शकता तुम्ही एक साधी मिसळ आहे आणि भेळ आहे, मस्त चटपटीत अशी मटकी भेळ आहे. तर आम्ही आता नाश्ता करतो आहोत. आणि याच्यासोबत जी ही तर्री किंवा हा रस्सा जो दिलेला आहे एकदम मस्त, म्हणजे एकदम नॉनव्हेज खाल्ल्याचा खरंच फील येतो.
मी त्याचा मस्त नाश्ता करणार आहे. खूप छान अशी टेस्ट आहे या ऑथेंटिक असा मसाला, पूर्ण जे घरगुती किंवा पारंपरिक म्हणतात त्याप्रमाणे मसाले आहे. खूप छान असा फ्रेग्रन्स येतो याचा. तर मी आता टेस्ट करतेच आहे मिसळ. लवकर तुम्ही पण या. खरंच एकदम 5 पैकी 5 स्टार या मिसळसाठी मी तर देऊ इच्छिते. आणि तुम्हाला पण अशी छान टेस्ट करायची असेल थाळी तर नक्की जोगेश्वरी मिसळला तुम्ही नक्की भेट द्या. त्या कुठं आहे हे तर मी तुम्हाला ॲड्रेस डिटेल दिलेला आहे. पुणे सासवड रोड, झेंडेवाडी येथे. आपण जो घाट आपला आहे, घाट क्रॉस केल्यानंतर थोडंसंच पुढे आल्या राईट साईडला ही जोगेश्वरी मिसळ आहे. तर तुम्ही नक्की इथं टेस्ट करण्यासाठी या.
मी आता टेस्ट करते मस्त चटपटीत अशी मटकी भेळ.
छान चटपटीत अशी तुम्हाला मटकी भेळ जर खायची असेल तर जोगेश्वरी मिसळला नक्की भेट द्या. इथं मिसळ सोबत आपल्याला मटकी भेळ सुद्धा खूप छान अशा टेस्टमध्ये मिळणार आहे. टेस्ट करायचं असेल तर लवकरच या तुम्ही. संडेला भरपूर गर्दी असते, संडेचा विकेंड आहे. तुम्हाला इथे आजूबाजूला सुद्धा भरपूर छान परिसर आहे बघण्यासाठी आणि तुम्ही नाश्ता करण्यासाठी खास मिसळ या जोगेश्वरी मिसळला नक्की भेट द्या.
आणि इकडे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये फरसाण शेव जे आहे ते भरपूर असं टाकलेलं आहे, म्हणजे लाह्या कमी आणि फरसाण वगैरे ह्या गोष्टी खूप जास्त असतात.
आपण आता इथे अजून एक ग्रुप बसलेला आहे खूप छान असा. सगळ्यांनी मस्त मिसळ घेतलेली आहे छान. हॅलो,
हाय.
कशी वाटली तुम्हाला इथली मिसळची टेस्ट?
खूप छान वाटली. सर्व्हिस पण फार छान आहे आणि त्यांची डिश पण एवढी छान त्यांनी डेकोरेट करून दिली आहे आणि टेस्ट तर अजून त्यापेक्षा छान आहे.
ओके, तुम्ही नेहमी येता इकडे मिसळसाठी?
हो, it's my second time. यांनी सजेस्ट केलं म्हणून आले. छान आहे.
नाही, तुम्ही नेहमी नेहमी येत राहताल, म्हणजे इतकी छान टेस्ट आहे इथल्या मिसळची.
नक्कीच आम्ही नेहमी व्हिजिट घेऊ ह्या ठिकाणी आणि एवढी छान आहे मिसळ, परत येण्यासारखी.
Okay, thank you so much. आणि रिव्ह्यू किती देऊ शकता तुम्ही?
Rating 10 out of 9.
5. 5, 5 star.
5 out of 4.
Okay, thank you so much. इथे सुद्धा खूप छान असा सगळा ग्रुप छान बसलेला आहे. संडे असल्यामुळे सगळे एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही हे स्पेशल या हॉटेलमध्ये येण्याचं कारण काय? मिसळ खाण्यासाठी खास?
आम्ही जोगेश्वरी नाव ऐकलेलं होतं. आम्ही आता सध्या सकाळी पुण्यावरनं निघालो, तर आम्ही पुण्यावरनं ज्यावेळेस निघालो त्यावेळेस ठरवलं होतं की जेजुरीला जाताना आपण जोगेश्वरीला मिसळ खाऊया आणि मिसळ खाताना पण छान वाटतंय, म्हणजे टेस्ट वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि सर्व्हिस वगैरे पण छान देतं हॉटेलला, तर तुम्ही नक्की भेट द्या हॉटेलला.
Okay, thank you so much. आणि रिव्ह्यू जर 5 पैकी, 5 स्टार पैकी जर रिव्ह्यू द्यायचा असेल तर तुम्ही किती देऊ शकता?
4.5.
वाव, खूप छान, thank you so much. इथं आता पाहतोय आपण एक फॅमिली आहे आणि ते मस्त जेजुरी गडावरती जाऊन आलेले दिसत आहेत आणि खास नाश्त्यासाठी ते जे जोगेश्वरी मिसळला भेट देण्यासाठी आलेत. तुम्हाला इथं मिसळबद्दल काय सांगू शकता तुम्ही? चांगली आहे टेस्ट, चांगली. आणि अजून भेळ वगैरे काय? टेस्ट एकदम आवडली तुम्हाला. तर तुम्ही नेहमी येता इथे?
म्हणजे मला माहिती, मी पुण्याला खातो जोगेश्वरी मिसळ.
ओके, हा, म्हणजे जोगेश्वरीची टेस्ट तुम्हाला माहिती आहे. खूप छान रिव्ह्यू दिला, thank you so much.
सगळ्यांचे रिव्ह्यू तर आपण पाहिलेच आहेत, तर आपल्या हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलचा रिव्ह्यू सुद्धा कमेंट करून मला नक्की द्या. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत.